या वाढदिवसाची पार्टी आली अंगलट, पोलिसांना गांजासह सापडली दारू, चौदा जणांवर गुन्हा. सोलापूर पोलिसांची गाडी दिसताच काही जण तेथून पसार झाले. पोलिसांनी तिथून पाच जणांना ताब्यात घेतले. पार्टी केलेल्या जागेची पाहणी केली, त्यावेळी दारू व बिअरच्या रिकाम्या बाटल्या आढळल्या. मंगळवारी पहाटे सुमारास पोलिसांनी ही कारवाई केली आहे. सोलापूर येथील पत्रकार भवनाजवळील मिलिटरी दवाखान्यासमोरील मिलिटरीच्या मोकळ्या मैदानात रात्री बाराच्या सुमारास विरेश गोटे व इंजमाम इनामदार या दोघांच्या वाढदिवसाची बेकायदा पार्टी करणाऱ्या चौदा जणांविरुद्ध सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. मंगळवारी पहाटेच्या सुमारास पोलिसांनी ही कारवाई केली आहे. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.